बातमी मात्र सविस्तर पाहूया. बातमी आहे मंत्री नितेश राणे यांच्या संदर्भातील. मटण दुकानांना आता मल्हार सर्टिफिकेट आवश्यक असणार आहे. हिंदू खाटिकांसाठी मंत्री नितेश राणे यांचं हे नवं धोरण आपण पाहतोय. फक्त हिंदू समाजातील खाटिकांना सर्टिफिकेट मिळणार आहे. मल्हार सर्टिफिकेशन नसेल तिथे मटण खरेदी करू नका असं राणे यांचं म्हणणं आहे. मंत्री नितेश राणे यांच्या आव्हानाचं वादाची शक्यता पाहायला मिळणार आहे. मंत्री नितेश राणे यांनी सर्टिफिकेशन हा मुद्दा उपस्थित केलेला आहे आणि याच मुद्द्यावरून आता वादाची शक्यता आहे.
महाराष्ट्रातल्या हिंदू समाजासाठी एक अतिशय महत्त्वाचं पाऊल आज malharcertification.com या निमित्ताने सुरू झालेलं आहे, जिथे 100% हिंदू समाजाचं जिथे प्राबल्य असेल, विकणारा पण हिंदू असेल, कुठेही त्या मटणामध्ये भेसळ झालेलं नसेल, थुकीचे जे काही उदाहरणं आपल्या नजरेसमोर येतात ते विरहित आपल्याला हे मटण उपलब्ध राहील आणि ह्या माध्यमातून हिंदू समाजाला अजून आर्थिक सक्षम करण्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल हिंदुत्ववादी विचाराच्या सगळ्याच आमच्या सहकाऱ्यांनी या निमित्ताने टाकलेलं आहे.
हलाल म्हणजे काय ते आपण जाणून घेऊया. इस्लामिक कायद्यानुसार परवानगी असलेलं अन्न. या प्रक्रियेमध्ये प्राण्याला कमीत कमी त्रास सहन करावा लागतो. प्राणी बलिदान देताना देवाचं नाव घ्यावं लागतं. एकाच प्रहारामध्ये धारदार चाकूनं जीव घेतला जातो. मुस्लिम व्यक्तीनं अल्लाचं नाव घेत कत्तल करावी लागते. आणि दरम्यान झटका म्हणजे काय ते देखील आपण जाणून घेऊयात. प्राण्याची मान एका झटक्यामध्ये वेगळी करणं, मारण्यापूर्वी प्राण्याला बेशुद्ध केलं जातं जेणेकरून जास्त वेदना होत नाहीत. मारण्यापूर्वी प्राण्याला उपाशी ठेवलं जातं.